तर हे बघा किती एकदम लुसलुसीत झाले आहे. आणि हे बघा, एकदम असं एकदम आपण असे केले तरी ते अजिबात मोडत नाही. एकदम हा पदार्थ मी केला आहे ना, तर हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पूर्ण लॉंग व्हिडिओ बघा. तर हे कशाचं बनवलं आहे मी, तर नक्की बघा, गव्हापासून बनवलं आहे. तर बघा अजिबात तुटत नाही, काही नाही, तसंच आहे. नमस्कार मंडळी, मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. <clears throat> तर हे बघा, ओळखा बरं काय आहे. तर हे आहे गुळवणी. तर बघा गुळ आहे का बघू आपण त्याच्यात पगळतोय, आहे आहे. तर हा बघा गूळ टाकला आहे मी, 2 ग्लास पाणी टाकलं आहे आणि गूळ टाकला आहे. गोड होईल असं पद्धतीने थोडं प्रमाणात टाकलं आहे मी, प्रमाण माझं बरोबर अंदाजे. आणि आता हे मस्त उकळून द्यायचं कमी गॅसवर बरं का. ही गुळवणी आहे आणि आपल्याला त्याच्याबरोबर काय खायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मंडळी, मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर हे बघा मी आज काय बनवत आहे. काल होती संक्रांत, मकर संक्रांत. मकर संक्रांतीला कर असती. असे आपले काही काही मोठे सण आहे ना, प्रत्येक सणाला कर असती. दसऱ्याला असती, दिवाळीला असती, अक्षय तृतीयाला असती, अशा मेन मेन सणांना कर असती. तर कर उलटायची असती, पण सहसा करून कोणी जास्त कर उलटत नाही. पण ही मकर संक्रांतीची कर प्रत्येकजण उलटवतं. तुमच्या इकडं उलटवता का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा, कारण आमच्याकडं आता मकर संक्रांतीची आज कर आहे. सकाळी काही मी धिरडे बनवले नाही आणि काही कर उलटवली नाही. आमच्याकडं कर उलटवण्यासाठी मी हे गव्हाचं पीठ भिजवलं आहे. तर हे जवळजवळ अर्धा पाऊण तास भिजवलं, 1 तास भिजवलं तरी चालतं आधी आपण, <clears throat> कारण पीठ हे चांगलं भिजवलेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे. तर हे आपलं गव्हाचे धिरडे आणि हे गुळवणी, तर आपण हे खाणार आहोत. तर ते कसं गुळवणी बनवता आणि ते आपल्या धिरड्यांबरोबर कसं खाता हे मी तुम्हाला दाखवल. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ न स्किप करता. तर आपण आहे ना <clears throat> पहिल्यांदा आपण गव्हाचे धिरडे करून घेऊ आणि नंतर आपण डाळीच्या पिठाचे धिरडे बनवू. तर हे बघा गॅस मी आता म्हणजे चालू केला आहे आणि तवावर ठेवला आहे याच्यावरती. आणि आपण याला तेल लावून करणार आहोत बरं का. आणि हे वाटीत मी तेल घेतलं आणि हा याला पात फुटली होती वरती कांद्याला, तर आपल्याला ह्या कांद्यानं असं मस्त तेल लावायचं. तुम्हाला दाखवते मी कसं लावायचं. आणि मस्त असे धिरडे बनवू आपण, तर बघा तुम्ही. तर हे बघा तवा गरम झाला आहे, असं आपण हे असं बुडून घ्यायचं बरं का. आणि असं आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि तेल पण जास्त लागत नाही आणि सारखं तेल लागलं जातं.
तर हे बघा, टाकले आता थोडं. तर हे बघा, वरतून असं थोडंसं तेल लावून घ्यायचं बरं का वरती थोडंसं, आणि हे पूर्ण सुकल्यानंतर लावायचं, कारण आपण जेव्हा धिरडं टाकतो ना, हे वरती ओलं असतं, थोडंसं लावायचं. आता आपण हे धिरडं पलटी मारू याला. हे बघा किती छान, बघा, आणि किती छान जाळी पडली आहे, मस्त असं लुसलुसीत झालं आहे. तर आपण पलटी मारली होती, आता बघू भाजलं का. बघा किती छान मस्त असं भाजलंय आणि एकदम कमी तेलामध्ये. तर आता आपण हे असं <coughs> काढून घेऊ. तर हे बघा, देवांसाठी नैवेद्य बनवते मी आपले धिरड्यांचे. आता गव्हाच्या पिठाचे बनवले, <clears throat> डाळीच्या पिठाचे पण बनवते. देवांना पण नैवेद्य दाखवला पाहिजे ना. 5 मी गव्हाच्या पिठाचे नैवेद्य बनवले, 4 बनवले ते हा एक, आणि बघा हे 5 मी डाळीच्या पिठाचे बनवले. बघा किती छान झाले, सुंदर मस्त. त्याला पण जाळी पडली आहे बरं का देवाच्या नैवेद्यांना पण. तर हे बघा, असं तेल लावून घ्यायचं थोडं थोडं, म्हणजे कमी तेलामध्ये होतं बरं का हे, मस्त असं मस्त याला पलटी मारली बघा, मस्त असे जाळी पडली आहे गाव आपले डाळीच्या पिठाच्या धिरड्यांना पण. अरे तर बघा, हे डाळीच्या पिठाचं धिरडं आहे. टाकताना दाखवलं नाही, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून, म्हणजे <clears throat> लवकर होण्यासाठी. तर दाखवते मी तुम्हाला. मग देवाला द्यायचं आहे ना, मग पटकन मी हे करून घेतलं. आता दुसरं टाकताना मी तुम्हाला दाखवेल. तर बघा, हे गव्हाच्या पिठाचं धिरडं आणि गुळवणी मस्त त्याच्यात साजूक तूप, हे आपण देवाला दाखवतोय. आणि आपलं हे डाळीच्या पिठाचं धिरडं आणि हे गव्हाच्या पिठाचं, तर हे देवाला नैवेद्य दाखवत आहे. तर आता आहे ना डाळीच्या पिठाचं धिरडं करते मी. छकुल्याला दिलं, देवाला नैवेद्य दाखवलं ते ताट. आता छकुल्याच्या पप्पांना देते.
मस्त असं टाकून घ्यायचं, आपल्याला पाहिजे तेवढं बनवायचं, मोठं छोटं तेवढं पीठ टाकून घ्यायचं आणि असं आपलं चमच्यानं असं असं गोल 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 मस्त करायचं. छान होतं हे पण धिरडे खूप मस्त. आणि याच्यामध्ये मी ना लसूण टाकला, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची, तर हे सगळं वाटलं आणि मी टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि खूप जाळी मस्त छान पडते याला पण. हे बघा, असं वरतून तेल लावून घेतलं आणि आता बघा आता याला कशी जाळी पडते. बघा किती छान जाळी पडली आहे, मस्त मस्त अशी जाळी पडली, एकदम असं खरपूस भाजलंय. आणि असं तेल लावून घ्यायचं त्याला मस्त असं कांद्याने. तर हे बघा, छकुलीच्या पप्पांसाठी ताट बनवते मी. तर हे बघा, हे गव्हाचं धिरडं आहे, गव्हाच्या पिठाचं, आणि हे आपल्या डाळीच्या पिठाचं, आणि हे डाळीच्या पिठाचं, आणि मस्त असं हे गुळवणी. आणि गुळामध्ये जर घाण असली ना तर तुम्ही हे गुळवणी गाळून घ्या. तर माझा गूळ खूप स्वच्छ होता, त्याच्यामुळं मी काय गुळवणी म्हणजे गाळायची गरज नाही पडली. तर मस्त असं साजूक तूप टाकायचं त्याच्यावरती, गावठी तूप. आणि बघा, हे आपलं गव्हाच्या पिठाबरोबर हे गुळवणी खायचं आणि हे आपल्या डाळीच्या पिठाचे धिरडे तोंडी लावायचे. तर सगळ्यांनी या धिरडे गुळवणी खायला. चांगले आहे का नाही? तर हे बघा, हे गुळवणी आहे, हे गव्हाच्या पिठाचे धिरडे आहे, खूप लुसलुसीत आले मस्त. आणि हे गुळवण्याबरोबर खायचे आणि डाळीच्या पिठाचं तोंडी लावायचं. तर या सगळ्यांनी धिरडं गुळवणी खायला. तर आईच्या इकडं पण बनवायचे आणि सासरी पण बनवता. तर आज कर आहे, करीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या धिरडं गुळवणी खायला. बाय. आणि तुम्हाला जर हे धिरडं गुळवणी आवडलं तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही कुठून बघताय हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.